उपस्थित असलेले सर्व सन्माननीय मान्यवर आणि गोपीचंद पडळकर यांच्या विजयावर शिक्कामोर्तब करण्यासाठी आलेले माझे सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, गोपीचंद पडळकर साहेब माझ्यानंतर बोलणार आहेत, अजिबात चिंता करण्याची काही आवश्यकता नाही. आज मला इथं महत्त्वाची एक गोष्ट सांगायची होती म्हणून मी गोपीचंद पडळकरांच्या प्रचारासाठी आलो. मला आठवतं की गेल्या 3-4 महिन्यापासून या jat vidhansabha मतदारसंघातल्या युवकांच्या हाताला काम मिळालं पाहिजे म्हणून गोपीचंद पडळकरशी एकनाथ शिंदेसाहेब, देवेंद्रजी, अजितदादांकडे आणि माझ्याकडे सातत्यानं पाठपुरावा करत होते. पण एखादा चिकट उमेदवार कसा असतो हे महाराष्ट्रात कुठं बघायचं असेल तर त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे गोपीचंद पडळकर आहेत. इतका पाठपुरावा केला, इतका पाठपुरावा केला की महाराष्ट्रातली सगळ्यात कमी वेळात मंजूर झालेली MIDC जर कुठे असेल तर तुमच्या ती जतमध्ये आहे, तुमच्या मतदारसंघामध्ये आहे. गोपीचंदजी, तुमचा विजय निश्चित आहे. महायुतीचं सरकार येणार ही देखील काळ्या दगडावरची रेघ आहे. तुम्ही देखील मोठ्या फरकाने येणार ही देखील काळ्या दगडावरची रेघ आहे. तुम्ही आमदार झाल्यानंतर ज्या पद्धतीनं तुम्ही पाठपुरावा करता, मी शासनाच्या वतीनं आपल्याला शब्द देतो की भविष्यात या तरुणांच्या हाताला काम देण्यासाठी मोठा प्रकल्प या भागामध्ये आणण्याचा आपण नक्की प्रयत्न करू आणि या युवकांच्या हाताला काम देऊ. पण तुम्ही सगळे सहनशील पण भरपूर आहे. मी आता हेलिकॉप्टरमधनं उतरलो, मला गोपीचंद पडळकर साहेबांनी सांगितलं की 10 मिनिटं लागतील, मला यायला 20 मिनिटं लागली. काय सुंदर रस्ता केलाय तुमच्या पूर्वीच्या आमदारानं, म्हणजे 10 मिनिटाचे 20 मिनिटं रस्त्यावर नाही यायला लागले. पुढच्या वेळी एक वर्षानं जेव्हा येईन तेव्हा गोपीचंद पडळकरांच्या नेतृत्वाखाली हेलिकॉप्टर अजून लांब जरी उतरलं तरी 10 मिनिटात इथं पोहोचू शकतो, इतका चांगला रस्ता गोपीचंद पडळकर करतील. कारण शेवटी लोकप्रतिनिधी हा पाठपुरावा करणारा असावा लागतो, लोकप्रतिनिधी हा लोकांमधला असावा लागतो, लोकप्रतिनिधी हा सर्वसामान्यांचा मान सन्मान करणारा असावा लागतो आणि तो लोकप्रतिनिधी भविष्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे. गोपीचंद पडळकर साहेब, मी तुम्हाला अजून एक धन्यवाद देतो. कदाचित काही मंडळींना माहीत आहे की नाही मला माहीत नाही, आणि तुम्हाला पण माहीत आहे की नाही मला माहीत नाही, तुमची उमेदवारी जर अजून उशिरा जाहीर झाली असती तर समोरचे नक्की आपल्याकडे आले असते. एवढा त्यांनी धसका तुमचा घेतलेला आहे.
आणि तुम्हाला माहीत नसेल तर अजून एक सांगतो, त्यांच्याबरोबर 2-3 मीटिंग माझ्या पण झाल्या होत्या आमच्याकडे यायला. त्याच्यामुळे ते फिरत होते, कुठच्या पक्षात जायचं, कुठचा पक्ष निवडून येणार आहे हे शोधत होते. परंतु या निवडून येणाऱ्या पक्षातनं गोपीचंद पडळकरांना उमेदवारी मिळालेली आहे आणि गोपीचंद पडळकरच निवडून येणार आहेत ही आमची खात्री झाल्यानंतर आम्ही त्यांना चौथ्या मिटिंगला पण बोलवलं नाही. पण मला गोपीचंद पडळकर साहेबांना अजून एक धन्यवाद द्यायचे आहेत. मी देखील पाचव्यांदा विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जातोय, पण असा उत्साह, असे कार्यकर्ते पहिल्याच निवडणुकीला तुम्हाला मिळत आहेत हे तुमचं परमभाग्य आहे, कारण तुम्ही या सगळ्यांचा विश्वास संपादन केलेला आहे आणि विश्वास संपादन करताना पहिलं काम करून दाखवलंय. मला आठवतं, मी वर्षभरापूर्वी या परिसरामध्ये आलो होतो. इथले 2 प्रकल्प होते. एक पूर्ण आपला जो सीमा भाग आहे त्याच्यातली 2000 कोटीची नळपाणी योजना होती आणि एक कालव्याचं काम होतं. आणि मी शब्द देऊन गेलो होतो, एक वर्षात माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही ही दोन्ही कामं पूर्ण करू. आज मला सांगताना आनंद आहे, या दोन्ही कामांची मंजुरी तर आम्ही दिलीच, पण दोन्ही कामं निम्म्यापेक्षा जास्त पूर्ण झालेली आहेत. याचा पाठपुरावा देखील गोपीचंद पडळकरांनी केलेला होता. आणि MIDCचं देखील मी सांगितलं, MIDC 3 महिन्यामध्ये मंजूर केली. मला आपल्या सगळ्यांना एक विनंती करायची आहे की गोपीचंद पडळकर साहेबांसारखा विधानसभेचा सदस्य हा आमच्यासोबत विधानसभेमध्ये असणं गरजेचं आहे. ते तुम्हाला कदाचित हसत हसत बोलत असतील, पण ते मंत्री म्हणून ज्यावेळी माझ्याकडे कामाला येतात त्यावेळी तुमच्यासाठी माझ्याबरोबर भांडतात ते. म्हणजे एवढं हमरी तुमरी करतात, एवढी हमरी तुमरी करतात की मला काही कामं घाबरून सुद्धा करावी लागतात. आणि भविष्यात या परिसरामध्ये मला यायचं आहे, भविष्यात या परिसरामध्ये आम्हाला यायचं आहे, म्हणून 3 महिन्यात त्यांची आम्ही MIDC जाहीर करून टाकली. काही लोक असं सांगतायत की खरी MIDC झाली की नाही. मला असं वाटतं की ज्यांना काहीच करता आलं नाही त्यांनी गोपीचंद पडळकरांवर अविश्वास दाखवण्याचं कारण नाही. तुम्ही जे काय करू शकला नाही ते आमच्या गोपीचंद पडळकरांनी केलेलं आहे आणि म्हणूनच ते निवडून येणार आहेत आणि म्हणूनच त्यांच्यासाठी हजारो लोक या ठिकाणी जमलेली आहेत. मी तुम्हाला शब्द देतो की गोपीचंद पडळकर साहेबांचा पाठपुरावा एवढा भयानक आहे की आज मी इथनं सांगून गेलोय की प्रकल्पासाठी प्रयत्न करतो, पण पुढच्या वर्षी ज्या याच तारखेला ते मला प्रकल्पाच्या भूमिपूजनासाठी बोलवतील ही देखील मला खात्री आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल, तरुणांना दिलेल्या योजना असतील, बुजुर्गांना दिलेल्या योजना असतील, या जर बंद पडायच्या नसतील तर गोपीचंद पडळकर हे तुमचे आमदार झाले पाहिजेत. यासाठी आपण त्यांना मदत करावी. कमळासमोरचं बटन दाबून फार मोठं मताधिक्य त्यांना मिळवून द्यावं एवढीच विनंती करतो. इथून जाऊन माझ्या कोल्हापूरला अजून 4 सभा आहेत, त्याच्यामुळं मला इथून लवकर निघायचं आहे. सगळ्यांच्या वतीनं विश्वास देऊ ना गोपीचंद पडळकर साहेबांना. गोपीचंद पडळकर साहेब, MIDC तर तुम्ही आणलीतच, पाण्याच्या योजना तुम्ही केल्यातच, त्याच्यामुळं तुम्ही आमदार झालाय असा विश्वास बाळगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. यानंतर जत तालुका.